hatkanagale loksabha मतदारसंघामध्ये महायुतीला धक्का मिळाला आहे. महायुतीचे घटक पक्ष असलेले आणि ताराराणी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार prakash awade यांनी hatkanagale loksabha मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. शुक्रवारी त्यांनी आपल्या उमेदवारीची घोषणा केल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी तातडीने kolhapur दौरा आयोजित करून दोन्ही मतदारसंघाचा आढावा घेतला. आज मुख्यमंत्री kolhapur दौऱ्यावर आल्यानंतर आमदार prakash awade यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन परिस्थिती सांगितली. hatkanagale loksabha मतदारसंघात prakash awade यांनी आपली उमेदवारी जाहीर केल्याने महायुतीत तणाव निर्माण झाला आहे. prakash awade यांची समजूत काढण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला मंत्री शंभूराजे देसाई, आमदार विनय कोरे, आमदार prakash awade, चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार dhairyasheel mane देखील उपस्थित होते. या बैठकीतून dhairyasheel mane अचानक बाहेर आले. त्यानंतर जवळपास पंचेचाळीस मिनिटे ही बैठक पार पडली. या बैठकीत आमदार prakash awade आणि त्यांचे पुत्र राहुल आवाडे देखील उपस्थित होते. लोकसभेचे उमेदवारी घोषित केल्यानंतर त्यांनी प्रथमच मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.